हा आपला Maharashtra संपूर्ण विश्वात पसरलेल्या मराठी सॅल्यूट करतील.
श्रीमान जी, परेड पर एक परेड कमांडर, एक सेकंड इन कमांडर, 16 ऑफिसर, 240 जवान हाजिर है. परेड आपके निरीक्षण के लिए तैयार है.
सन्मान्य प्रमुख पाहुणे तथा माननीय पालकमंत्री महोदय श्री चंद्रकांतदादा पाटील हे आता धवल रथावर स्वार होऊन परेड निरीक्षणासाठी जात आहेत. तर कवायत मैदानावर परेड संचलनासाठी उपस्थित सर्व पथकांची ओळख करून देण्यासाठी त्यांच्यासमोर हा या महान माणसांचा स्मृती दिवस आहे, त्यांना स्मरण करण्याचा दिवस आहे. Maharashtra च्या मातीचे गुणवर्णन अनेक प्रतिभावंतांनी, इतिहासकारांनी करून ठेवले आहे. Maharashtra चे महात्म्य वर्णन करताना राम गणेश गडकरी उर्फ गोविंदाग्रज यांनी मंगल देशा, पवित्र देशा, Maharashtra देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री Maharashtra देशा, राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा अशा शैलीदार ओळी वापरलेल्या आहेत. आपल्या Maharashtra त हा विविधतेने नटलेला आहे. सामाजिक क्रांतीच्या क्षेत्रात Maharashtra ने भारताचं नेतृत्व केलेलं आहे. म्हणून मुलींसाठी पहिली शाळा या Maharashtra त सुरू होते आणि सती प्रथा बंदी, विधवा पुनर्विवाह यांची सुरुवातही Maharashtra करतो. देशातले पहिले वृत्तपत्रही Maharashtra तच सुरू होते आणि दलित चळवळीचा जागरही Maharashtra तच पाहायला मिळतो. पोलीस मुख्यालयाच्या सर्व टीमने सहकार्य केलं आहे. अशा सुंदर अशी शहर आणि त्यांना सहाय्यक परेड कमांडर श्री शिवाजी राऊत.
यानंतर पथक क्रमांक 1 आहे SRPF राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 सोलापूर. 6 मार्च 1948 रोजी SRPFची स्थापना पुरंदर पुणे येथे झाली. SRPFचे राज्यात एकूण 18 गट असून साधारण 18,000 पोलीस कर्मचारी कार्यरत आहेत. तर दुसरा पथक आहे राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 सोलापूरचं पथक. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत पोसई अंबरनाथ भोपटकड आणि त्यांना सहाय्य करीत आहेत ASI Shatrughan Mahadev Dharav. यानंतरचा जो पथक आहे तो पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण महिलांचं पथक. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत मपोसई संजीवनी संगेश फट्टे आणि त्यांना सहाय्य करीत आहेत मपोसई नशिपून दगडू शेख. यानंतरचं पथक आहे पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण पुरुषांचं पथक. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत सपोनी श्री स्वप्नील तेजराव इज्जपवार आणि त्यांना सहाय्य करीत आहेत पोसई उस्मान शौकत अली शेख. अत्यंत कमी वेळेत जलद हालचाली करून घटनास्थळावरील सामरिक माहिती गोळा करण्यासाठी कारवाई करते, परिणामी होणारा धोका कमी होतो. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत PSI Shri Prakash Balbhim Bansode आणि त्यांना सहाय्य करीत आहेत पोसई श्री संतोष हरिभाऊ येडे. यानंतर आपल्या शुभ्र रंगाने सर्वांचं पथकाचे नेतृत्व करीत आहेत सपोनी श्री दिनेश श्रीकांत कुलकर्णी आणि त्यांना सहाय्य करीत आहेत पोसई विकास तानाजी घुगे. यानंतर गृहरक्षक दल होमगार्ड पुरुष या दलाचं ब्रीदवाक्य आहे. होमगार्ड म्हणजे नागरिकांकडून नागरिकांसाठी चालवले जाणारे हे नागरिकांचं दल आहे. या गृहरक्षक दल पुरुषांच्या पथकाचे नेतृत्व करीत आहेत वरिष्ठ पलटण नाईक श्री एकनाथ सोपान पवार आणि त्यांना सहाय्य करीत आहेत पलटण नाईक श्री शिवराज भीमाशंकर बल्लोळी. यानंतर गृहरक्षक दल महिलांचं पथक हे जणू दाखवून देणारे पथक आहे. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत कंपनी नाईक श्रीमती संगीता देवीदास सिंगळे आणि त्यांना सहाय्य करीत आहेत पलटण नाईक श्रीमती सुनीता बाळकृष्ण नाईकवाडी. आणि आपल्यासमोर सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा अशा अत्यंत देशप्रेमाची स्मरणं जागवणाऱ्या वाद्यांनी संपूर्ण वातावरण दुमदुमून टाकणारे हे वाद्यवृंद पथक. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत सफो मधुकर माने, पोलीस हवालदार 660 अंकुश ठोसर, पोलीस हवालदार 1489 मधुकर माने. यामध्ये राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10, पोलीस आयुक्तालय सोलापूर आणि पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अशा तिन्ही घटकांचं हे वाद्यवृंद पथक आहे. यानंतरचं आहे डॉग स्क्वॉड. सोलापूर शहरातील एक वैशिष्ट्यपूर्ण पथक घातपाई कारवाई रोखण्यासाठी कारवाई दरम्यान अंमली पदार्थ वस्तूंचा शोध घेण्याचं काम करण्यात येते. या पथकाकडे अत्यंत उपयुक्त असे डॉग असून त्याचे नाव चेरी आहे. या पथकाकडे विशेष प्रवीण घेतलेले पोलीस अंमलदार तैनात. चालक पोशी 1209 गणुरे आणि डॉग हँडलर पोलीस हवालदार 953 राठोड. यानंतर बॉम्ब शोधक नाशक पथक सोलापूर शहरातील दैनंदिन पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील सर आली यावेळेस हे घातपात विरोधी तपासणी करते.
यानंतर फॉरेन्सिक सायन्स व्हॅन शहरामध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर तात्काळ घटनास्थळावरून रक्ताचे नमुने घेणे, फिंगरप्रिंट घेणे, इतर परिस्थितीजन्य पुरावे गोळा करण्याचे काम हे वाहन करते. यावर चालक आहेत पोलीस हवालदार 16 राजपूत. यानंतर महारक्षक वाहन. महारक्षक वाहन नक्षलग्रस्त भागात व ज्या ठिकाणी भूसुरुंग पेरून ठेवले असतील अशा ठिकाणी या वाहनाचा वापर करता येतो. या वाहनावर भूसुरुंग अथवा गोळीबाराचा काही एक परिणाम होत नाही. नक्षलवाद्यावर अतिरेकी हल्ल्याच्या वेळी या वाहनातील जवान चोखपणे उत्तर देऊ शकतात. यावर चालक आहेत पोशी 1879 जाधवर. यानंतर वज्रवाहन कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी व दंगलीच्या ठिकाणी बेकायदेशीर जमावाला पांगवण्याकरता अश्रुधूरचा या वाहनाद्वारे मारा केला जातो. यावर चालक आहेत पोशी 2040 देवकर. यानंतर वरुणावर बसवलेल्या कॅनन तोफेमधून गर्दीच्या व दंगलीच्या ठिकाणी असंख्य लोकांना आटोक्यात आणण्याकरता रंगीत पाण्याचा मारा केला जातो. या वाहनावर चालक आहेत पोशी 1878 धायगुडे. यानंतर शेवटचं वाहन अग्निशामक दल सोलापूर शहरातील अनेक ठिकाणी आग लागण्याचे तिथली मालमत्तेची व जीवितहानी व आर्थिक हानी होण्यापासून बचाव मोठं काम करतं. या वाहनावरचे चालक आणि फायरमन हे आपल्या जीवा
Maharashtra राज्याच्या 65व्या स्थापना दिनानिमित्त ध्वजारोहण सोहळ्यास उपस्थित आदरणीय स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, सन्माननीय लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, नागरिक, पत्रकार, कामगार, विद्यार्थी व सर्व नागरिकांना मी सर्वप्रथम Maharashtra दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. 1 मे 1960 हा Maharashtra राज्य स्थापनेचा दिन. याच दिवशी Maharashtra चा मंगल कलश मिळाला आणि नव्या Maharashtra राज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली. आजच्या या मंगलदिनी मराठी भाषिकांचे राज्य स्थापन करण्यासाठी संयुक्त Maharashtra आंदोलनात बलिदान दिलेल्या 105 हुतात्म्यांना ही श्रद्धांजली अर्पण करतो. Maharashtra राज्य निर्मितीसाठी आपले योगदान व बलिदान देणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात महान विभूतींना या प्रसंगी मी अभिवादन करतो. आज आपण कामगार दिनी साजरा करीत असून देशाला प्रगतीपथावर नेण्यामध्ये सर्वाधिक वाटा आहे तो कामगार बांधवाचा. त्यांचे मी अभिनंदन करून त्यांनाही कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. जिल्ह्यात विविध धर्माचे, पंथाचे, वंशाचे, जातीचे तसेच विविध प्रदेशाचे लोक बंधुभावाने, सलोख्याने, एकतेच्या भावनेने नांदत आहेत. आपण सर्वजण मिळून राष्ट्रीय ऐक्य अधिक मजबूत करूया. पुन्हा एकदा संयुक्त Maharashtra च्या आंदोलनात बलिदान दिलेल्या हुतात्म्यांना अभिवादन करून आपल्याला Maharashtra दिन व कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय Maharashtra.
करावी.